गेलो तर आपल्याला माहिती आहे की या तिन्ही घटकांवर जर अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध लढा जर आपण सर्वांनी मिळून एकत्र नाही उभा केला तर मग आपल्यासारखं पुढच्या पिढीला उत्तर देताना आपल्याला कठीण जाईल. आणि म्हणून या ठिकाणी आज जरी उपेक्षित भूमिपुत्र ह्या किंवा जमीन मालकी हक्क उपेक्षित भूमिपुत्र जरी भूमिपुत्रांसंदर्भात मी लेख लिहिलेला असला तरी जमीन मालकी हा पूर्ण शहराला, मग एम I D C असो, म्हणजे एम I D C मध्ये राहणारे झोपडपट्टी भागातले आपले कष्टकरी वर्ग असो, शहरी भागातले असलेले शहरी नागरिक असो किंवा ग्रामीण भागातले आपले सर्व ग्रामस्थ असो, या तिन्ही भागांचा जर विचार केल्यानंतर जमीन मालकी हक्क हा विषय सर्वांना लागू होतो आणि उपेक्षित भूमिपुत्र हा फक्त ग्रामस्थांना लागू होतो. पण या दोन्ही विषयांमध्ये मी माझा लेख तुमच्या समोर मांडण्या अगोदर काही मनातल्या भावना आहेत ते तुमच्या समोर व्यक्त करणं गरजेचं आहे. उपेक्षित भूमिपुत्र या लेखाबद्दल बोलण्या अगोदर किंवा त्याच्या अगोदरची पार्श्वभूमी, शहरातल्या नागरिकांबद्दल कुठल्याही प्रकारचा रोष किंवा त्यांच्या विरुद्ध कुठलीही भूमिका या ठिकाणी मांडायचं किंवा कुठलंही मत या ठिकाणी माझं व्यक्त करण्याची इच्छा नाही, त्यांना दुखवायचे कुठलाही माझा प्रयत्न नाही. आज शहरामधली परिस्थिती आपल्याला माहिती आहे आणि ग्रामीण भागातली म्हणजे आपल्या गावागावांची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. आज एम I D C मधले जे कष्टकरी आपले झोपडपट्टी वर्ग किंवा आपले बांधव ज्या ठिकाणी राहतात तिथली परिस्थिती आपल्याला माहिती आहे. या तिन्ही भागाचं वर्णन ज्या वेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला समजतं की आपल्यावर अन्याय किती मोठ्या प्रमाणात सिडकोच्या माध्यमातून आणि एम I D सीच्या माध्यमातून होताना आपल्याला या ठिकाणी दिसतं. आपल्याला माहिती आहे की आपण आजपर्यंत ज्या ज्या वेळेस आपण एकत्र आलो त्या त्या वेळेस फक्त आणि फक्त आमची घरं सुरक्षित करा या गोष्टीसाठी आपण सर्व एकत्र आलो, आमच्या घराला संरक्षण द्या. पण आपण आपल्या त्या जमिनीच्या मालकी हक्कासाठी आपण कधीच एकत्र आलो नाही. मी सर्वप्रथम या ठिकाणी आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की कारण कालच मुख्यमंत्री साहेबांच्या समवेत जी बैठक झाली त्यामध्ये हा विषय नाईक साहेबांनी घेतला आणि त्या विषयाला म्हणजे जमीन मालकी हक्क मिळावा याकरिता आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांनी पहिल्यांदा पुढाकार घेऊन, म्हणजे नेहमीच नाईक साहेब पुढाकार घेतच असतात नवी मुंबई शहरातल्या प्रत्येक विषयाबद्दल, परंतु मुख्यमंत्र्यांसमोर जो विषय मांडलेला आहे जमीन मालकी हक्क, आणि त्या जमीन मालकी हक्कासंदर्भात मुख्यमंत्र्यांनीही अतिशय पॉझिटिव्ह त्याला उत्तर दिलेलं आहे. मला खात्री आहे की तो अंमलबजावणी त्याची करतील आणि नवी मुंबईतल्या सर्व जनतेला जमीन मालकी हक्क मिळेल.
वास्तविक पता आज अ, ऑगस्ट क्रांती दिन, अंग्रेज चले जाओ, हुकुमशाही चले जाओ, हुकुमशाही विचार चले जाओ.
परंतु ह्यामध्ये जमीन मालकी किंवा भूमिपुत्रांचे उप उपेक्षित भूमिपुत्र किंवा शहरा उपेक्षित शहरपुत्र किंवा झोपडपट्टीचे हे सगळे घटक हे उपेक्षित आणि ह्या उपेक्षित ठेवणारे जे काही प्रशासकीय विचार आहेत, अयोग्य विचार, चले जाओ, असा या ठिकाणी साधा या ठिकाणी घेतलेला विषय आहे. राहिला आहे त्या ठिकाणी गेल्या दोन हजार गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी संदेश देतोय की या कार्यक्रमाच्या माध्यमातून की ह्या निवडणुका न घेण्यासाठी जे अयोग्य विचार आहे ते चले जाओ. स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही बचाव, ज्यामुळे ही एक एक लोकशाही, स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही ती वाचवावी आणि ती अबाधित राहण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आवाज दिलेला आहे, एक संदेश दिलेला आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम जे काही विविध लोकशाहीने प्रतिनिधित्वाचा जो हक्क दिलेला आहे तो हक्क अबाधित करण्यासाठी सर्वांनी ही स्थानिक लोक लो स्थानिक स्वराज्य संस्था, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट वाचवण्यासाठी लढा उठवला पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी हा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे.
आज क्रांती दिन नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था तिचे संस्थापक अध्यक्ष दशरथजी भगत आहेत, त्याच्यामध्ये सदस्य निशांतजी भगत आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी, मी या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आज नऊ ऑगस्ट, आज क्रांती दिन. नवी मुंबई शहर आणि अनेक लोकशाहीला आवश्यक असलेल्या बाबी ज्या विषयांबद्दल सहजा कोणी बोलत नाही. आपण सामाजिक क्षेत्रात असतो, आपण राजकीय पक्षात असतो आणि होत असताना शहराचे प्रश्न, समाजाचे प्रश्न हे कधीतरी आपण मांडले पाहिजे. मी व्यक्ती म्हणून हे व्यक्त केलं तर माझ्याविषयी कोण काय विचार करेल, माझा समाज याविषयी काय विचार व्यक्त करेल, माझा पक्ष काय विचार करेल, ह्याचा विचार करत असताना आपण समाजाची भूमिका ही योग्य वेळी योग्य पद्धतीनं मांडली पाहिजे. आणि असं एक वेगळं म्हणजे आउट ऑफ बॉक्स असा हा कार्यक्रम दशरथजी भगत यांच्या संस्थेच्या माध्यमातून आज आयोजित केला गेला, ज्यामध्ये विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, आज इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया त्याचे प्रतिनिधी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, असं विविध जे समाजामधील विविध घटकांचं नेतृत्व करतात, विविध घटकांसोबत काम करतात, अशा सर्वांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला लाभली.
अत्यंत वेगळा विचार जो शहराचा हिताचा आहे, जो राज्याचा हिताचा आहे, जो देशाच्या हिताचा आहे, जो ग्लोबल देखील आहे, असा विचार कोणीतरी शहरामध्ये मांडला पाहिजे. एखादा विचार आपण मांडला मग त्याला राजकीय दृष्टीने बघितलं जातं, एखादा सकारात्मक विचार चुकीचा कसा हा विरोधक त्याबद्दल मांडणी करतो, परंतु सगळ्या पद्धतीनं शहराचं हित बघत असताना या एक वैचारिक चांगली ठेवण असलेल्या घटकांनी एकत्र आलं पाहिजे, त्यांना एकत्र आणलं पाहिजे, असा एक अत्यंत उत्तम प्रयत्न आज या संस्थेच्या माध्यमातून केला गेला, घडवून आणला गेला. त्याबद्दल दशरथजी भगत आणि निशांतजी भगत यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.